सभासदांना वंचित ठेवून त्यांनी विजय संपादन.
हां, तुम्ही आजही माहिती घ्या की या ठिकाणी आजही 9,500 जे मयत सभासद आहेत त्यांच्या वारसांच्या या ठिकाणी नोंदी केलेल्या नाहीत. या ठिकाणी जे जवळचे त्यांचे वारस आहेत, जे त्यांच्या अधिकारामध्ये किंवा त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत, अशाच लोकांना त्या ठिकाणी वारस नोंदी करून या ठिकाणी जवळपास 38,000 ही संख्या आहे, सभासद संख्या. 32,000 फक्त मताला आले, तर त्यात जवळपास 2,500 ते 3,000 सभासद मयत आहेत, त्यांच्या आजही वारस नोंदी केलेली नाहीत. त्यामुळं 9,500 सभासद 9,000 यात आले तर रिझल्ट काय लागेल तुम्ही पण बघताय. आणि हे सभासद त्यांनी सगळे केलेले सभासद आहेत, त्यात आम्ही एकही केलेला सभासद नाही. त्यात सुद्धा आज 10,000 सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या विरोधात कौल दिलेला आहे. त्यामुळे एवढं हुरळून जाण्याची पण काय फार गरज आहे असं मला वाटत नाही. आणि या ठिकाणी मुळातच तुमच्या माहितीसाठी सांगतो, सहकारामध्ये इलेक्शन लावणं हीच फार मोठी गोष्ट असते. पण किमान नाही म्हटलं तरी त्यांच्या विरोधात या ठिकाणी 170 अर्ज आले होते. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला लक्षात येतंय की आजपर्यंत ज्या कारखान्याचं इलेक्शन लागलं नाही त्या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज आले आणि आम्ही ताकदीनं लढलो. पण शेवटी यामध्ये काय आहे की मतदार कोण हे ते ठरवतात. जसं जनरल इलेक्शनला तुम्ही सिलेक्शन करू शकत नाही आणि हार्डली 7% मतदार हा विधानसभेतला आहे या इलेक्शनला. अजून 93% मतदार हे ह्या इलेक्शनमध्ये विधानसभेतले बाजूलाच आहेत. 5 तालुक्यात कडेपूर कडेगावचा काय संबंध नाही, दक्षिणेतला काय संबंध नाही, काही खटावचा भाग आहे त्याचा सुद्धा काय या ठिकाणी संबंध नाही.
घोरपडे एकाच एक उमेदवार असते तर काय फरक पडला असता?
निश्चित थोडासा फरक पडला असता. आम्ही 12-1 हजार मतापर्यंत गेलो असतो, जी 10,000 विरोधात मतं गेली ते खाली आले असते आणखी, त्यामुळे इलेक्शन आणखी घासलं असतं.
सुरुवात तर चांगली झाली.
100%. यातनं जे आम्हाला काय अचीव करायचं होतं ते या ठिकाणी सभासदांच्या दृष्टिकोनातनं आम्ही केलं. मला काय कुठं चेअरमन व्हायचं नव्हतं, माझ्या घरात मला सत्ता घ्यायची नव्हती आणि आम्ही लढलो ते सभासदांसाठी लढलो, हे लढले ते स्वतःच्या कुटुंबासाठी लढले.
एकाच पक्षातल्या दोन मान्यवरांची वेगवेगळी कार्यपद्धती, त्याचा फायदा बाळासाहेब पाटलांना झाला आणि भाजप जर एकत्र काम करते विधानसभेत एकही दाखवलं तर मग कारखान्याच्या निवडणूक असं काय झालं?
आणि तुम्ही स्वतः आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सुद्धा जिल्हाध्यक्षांनी कसं काय पॅनल टाकलं?
बेसिकली मी मगाशी सांगितलं, सहकार हे काय राजकीय पक्षाचा अजेंडा किंवा निवडणूक नसते. मी या ठिकाणी वरिष्ठ नेतेसुद्धा मला प्रचारात आणता आले असते भारतीय जनता पार्टीचे, पण याला कुठेही आपल्याला पक्षीय कलर द्यायचा नव्हता किंवा सहकारामध्ये वेगवेगळ्या युत्या वगैरे आघाड्या ह्या होत असतात, त्याला जनरल इलेक्शन सारखं या ठिकाणी नसते. त्यामुळं या ठिकाणी ही जी काय भूमिका आहे त्यांना एक वेगळी भूमिका घ्यावी वाटली, त्यामुळे त्यांनी ती घेतली.
अशी गटबांधणी वगैरे झाली असं तुम्हाला मानता काय याबाबत?
100% गटबांधणी झाली. तुम्ही मतदान मला किती मिळाले त्यामुळे तुमच्या लक्षात येत असेल या ठिकाणी.
स्थानिक स्वराज्य संस्थे
हा सभासदांनी आज या ठिकाणी मला 7,500 ते 8,000 मतं पॅनलला दिलेली आहेत. त्याच पद्धतीनं त्यांना 2130 मतापर्यंत या ठिकाणी म्हणजे 10,000 सभासद हे बाजूला गेलेत. आणि त्यामध्ये लक्षात पण येतं की कोणाला किती मतं मिळाली, कोणाला काय झालं. त्यामध्ये आता मी तसं जर बघितलं तर माझ्या बरोबरचे कार्यकर्ते आणि सभासद त्यांनी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतं दिली ही सुद्धा काही कमी नाही सहकारामध्ये.
पण दादा, एकत्र लढण्यासंदर्भात काही चर्चा झाली नव्हती का? एकत्र लढणार तर त्यांना परिणाम मिळाला का?
एकत्र लढण्यासंदर्भात आमच्या 3-4 बैठका झालेल्या होत्या, पण काही मंडळींना थोडंसं एकत्र होऊन द्यायचं नव्हतं.
मग असं काय? काही मंडळी
आता कशाला सगळेच मला बोलायला होत आहे.
नाही तरी.
सहकारात राजकारण नसताना सुद्धा तुमच्या बाबत राजकारण झालं असं म्हणायचं का?
नाही, असं नाही म्हणता येणार, कारण शेवटी काय आहे, ज्याला कुठल्या पद्धतीनं पुढं जायचं आहे, काय करायचं आहे, प्रत्येकाचा मोटो वेगळा आहे आणि प्रत्येक गणित वेगळे असतात. ज्यावेळेला पक्षाचं व्यासपीठ येतं त्यावेळेला एका जागेवर सगळे येतात, तिथं काय अडचण नसते.
नाही, पण मनोज घोरपडेंना विरोध करायचा असं काही ठरलं होतं का? छुपा अजेंडा होता का?
असं पण काय नसेल, एक वेगळा हेतू असू शकतो यात आणखी काय.
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये
हा,
असं एकूण आता चित्र दिसते, म्हणजे या समाजाने मतदान केलेलं आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही एक बारे घेतो, हम चार बारे असं करणार का?
<laughs> असं नाही काय, तुम्हाला यावेळेला ज्या वेळेला जनरल इलेक्शन असेल त्यावेळेला कराड उत्तरच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महायुती ही सगळ्यात टॉपला असणार आहे.